घटनांवरून पोलीस निरीक्षक पुजारी यांचा इशारा, जुने बसस्टँड येथे तातडीने CCTV बसवा, अन्यथा कायदेशीर कारवाई. पाथर्डी शहरातील जुने बसस्टँड येथे वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे पोलीस निरीक्षक Vilas Pujari यांनी ST आगार प्रमुखांना कायदेशीर नोटीस दिली आहे. त्यांनी जुने बसस्टँड येथे तातडीने CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी केली असून तसे न केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा दिला आहे. 24 जुलै रोजी पुण्याहून आलेल्या प्रवाशाची 4 तोळ्यांची सोनसाखळी तर 30 जुलै रोजी पाथर्डीतील महिलेचा 2.5 तोळ्याचे दागिने चोरीला गेले. दोन्ही घटनांचे ठिकाण जुने बसस्टँड. यापूर्वीही तत्कालीन पोलीस निरीक्षक मुटकुळे यांनी कॅमेरे बसवण्याबाबत पत्रव्यवहार केला होता, मात्र अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. पुजारी यांनी स्पष्ट केले की निष्काळजीपणामुळे गुन्ह्यांचे प्रमाण वाढले असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तातडीने पावले उचलावीत. या ठोस पावलाबद्दल पोलीस निरीक्षक पुजारी यांचे नागरिकांकडून कौतुक होत आहे.
Pathardi Police station. आज ST आगार पाथर्डी या ठिकाणी आपण आगार प्रमुख यांना भेटण्यासाठी आलो होतो, परंतु इथले आगार प्रमुख पटेल साहेब आणि आव्हाड साहेब हे दोन्ही बाहेर असल्यामुळं भेट झाली नाही. परंतु सहाय्यक वाहतूक नियंत्रक सुदाम गीते साहेब हे भेटलेले आहेत.
सुदाम गीते.
तर त्यांनी कळवलंय की दिनांक 3/3/2025 रोजी जुन्या ST स्टँडला कॅमेरा बसवण्याविषयी पत्रव्यवहार आगार प्रमुख Ahilyanagar यांच्याशी झालेला आहे आणि लवकरात लवकर मंजुरी घेऊन ते कॅमेरे बसवूया. चोऱ्याचं प्रमाण वाढायला लागले. नवीन ST स्टँडला CCTV असल्यामुळे तिथे चोऱ्या होत नाही. जुन्या ST स्टँडला CCTV नसल्यामुळं तो प्रकार होत आहे. पोलीस बंदोबस्त सदर ठिकाणी लावण्यात आलेला आहे, तरी सुद्धा कॅमेऱ्यामध्ये जर गुन्हेगाराचं चित्र मिळालं तर त्या गुन्हेगाराला लवकर पकडून शिक्षा देण्यासाठी त्याचं महत्त्वाचं काम होईल. म्हणून आम्ही आगार प्रमुख यांना भेटण्यासाठी, पत्रव्यवहार करण्यासाठी येथे आलो होतो. धन्यवाद.
तबाजी गीते, सहाय्यक वाहतूक निरीक्षक, पाथर्डी आगार. आज आपल्या आगारामध्ये श्री पुजारी साहेब येऊन भेटले. आता आमचे त्या वरिष्ठ आज एका सरांची आज सुट्टी आहे, दुसरे बाहेर दौऱ्यावरती आहेत, त्याच्यामुळे मी काही जास्त काही हे करत नाही. पण त्यांनी जे दिलेलं आहे प्रस्ताव मांडलेला आहे, त्याचं पत्र आमच्याकडे आहे, ते मी त्यांना दाखवलंय. आता पुढचे निर्णय जे उद्या वरिष्ठ आल्याच्या नंतर मी त्यांच्या कानावर घालीन का पुजारी साहेब आपल्या आगारामध्ये येऊन भेटलेत आणि त्यांचे असे असं काय असेल ते तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा, असं मी त्यांना सांगितलं. आज साहेब येऊन भेटले.
विशेष प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.